मित्रांनो, सरकारनं महिलांसाठी मोठी योजना काढली, MajhiLadkiBahin Yojana. दरमहा दीड हजार रुपये थेट खात्यामध्ये. ऐकायला भारी वाटतं ना, पण धक्का बसतो जेव्हा कळतं की चौदा हजार पुरुषांनी फायदा घेतला आहे आणि हजारो शासकीय कर्मचारी महिलांनी लाभार्थी झाले आहेत. मग प्रश्न असा की योजना कुठे चुकली? योजना काय आहे? लाडकी बहीण योजनेत सरकारनं स्पष्ट सांगितलं होतं, लाभार्थी महिला असावी, तिचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असावं, ती शासकीय कर्मचारी नसावी. म्हणजे उद्देश एकच, गरीब आणि गरजू महिलांना थेट मदत होणार. मग गैरव्यवहार कसा झाला? तपासणीत समोर आलं की चौदा हजारहून अधिक पुरुष या योजनेमध्ये पैसे घेत होते. हजारो शासकीय महिला कर्मचारी ज्यांना पात्रताच नव्हती त्यांनीही पैसा लाटला. एकूण जवळपास सव्वीस लाख लाभार्थी तपासणीमध्ये अपात्र निघाले. आता हे झालं कसं? कारण आधार, बँक, कर्मचारी डेटा हे सगळं रिअल टाइममध्ये जुळवणं झालंच नाही आणि काहींनी जाणून बुजून चुकीची माहिती भरून फ्री पैसा उचलला. आता याचा कोणावर परिणाम झाला? खऱ्या गरजू महिलांना कधी हप्ते थांबले तर कधी तपासणीमुळे वेळ गेला. सरकारवर महिन्याला साडेतीन चार हजार कोटींचा थेट भार आला आणि शेवटी लोकांच्या मनात प्रश्न एकच होता की योजना खरंच पारदर्शक आहे का? आता याचे फायदे आणि तोटे नेमके काय आहेत? फायदे असे की गरजू महिलांना दरमहा थेट आधार होता. खर्चशक्ती वाढली तर घर, शिक्षण, आरोग्य यात सुधारणा होती. डीबीटी वापरून मध्यस्थ कमी केले. आता याचे तोटे काय आहेत? रिअल टाइम पात्रता तपासणी नव्हती, बोगस नावं शिरली, अपात्र सरकारी कर्मचाऱ्यांनाही पैसा गेले. वसुली आणि कारवाईबाबत सरकार अजूनही मोघम संदेश देतंय, म्हणजे कठोर पावलं उचलली जातील का हा तर संशयच आहे. सरकार म्हणतंय आम्ही शुद्धीकरण सुरू केलंय, ई केवायसी, जिल्हानिहाय तपासणी चालू आहे. विरोधक विचारतात, इतकी बोगस नावं आधीच कशी शिरली? तपासणी आधी का नाही झाली? जनतेत संदेश आहे की पैसा खरंच योग्य ठिकाणी जातोय का, का पुढचा मार्ग काय आहे? Real time e K Y C अनिवार्य आहे. सरकारी कर्मचारी, आयकरदाता यांची निगेटिव्ह लिस्ट, तिमाही पुनर्तपासणी, बोगस पैसे घेतल्यामुळे वसुली, दाखल दंड आणि महत्त्वाचं म्हणजे खरे लाभार्थी त्रास न होता वेळेवर पैसे मिळाले पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं, अशा योजनांमध्ये थेट रोख मदत द्यायला हवी का, की गैरफायदा रोखणं आधी शक्य आहे आणि सिद्ध झाल्यावरच सुरू करायला हवी? लाडकी बहीण योजना ही योग्य खरंच महिलांसाठी सुरक्षा कवच आहे, पण बोगस लाभार्थींनी तिचं नाव खराब केलं आहे. शेवटी सरकारचं काम दोन टोकांवर आहे. गरजू महिलांपर्यंत पैसा पोहोचायला पाहिजे आणि अपात्रांनी सरकारी पैशाला हात घालू नये. योजना टिकून राहायची असेल तर पारदर्शकता आणि कडक कारवाई हाच एकमेव उपाय आहे.